शासन परिपत्रकानुसार ऑनलाईन पुटअप करा की शासन असं परिपत्रक असं असं म्हणते. त्यामुळे ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने इंडिव्हिज्युअल प्रमाण सगळ्या जे आहे त्यानुसार टेंडर लावा.
साहब, उनका पत्र है तुम्हारे पास में और सुन तो लो पहले, सुनो ना पहले.
तुम्ही तुमच्या अंगावर पाहून घेऊन राहिले.
पत्र उनका है, नियम, उन्होंने नियम तुमको बताया, तुमको नहीं मालूम था नियम. अब उनको तुमको नियम बता दिए उन्होंने कि परिपत्रक है शासन का, तो उसमें उल्लेख करो ना की ये माननीय आमदार साहेब यांनी असं असं पत्र दिला, त्याची माहिती काढल्यानंतर त्यामध्ये परिपत्रकाचं पालन केलेलं नाही आहे, ही पद्धत चुकीचं आहे, हे रद्द करून आम्ही नियमाप्रमाणे आम्ही करणार, विषय खलास.
Aamdar nitin deshmukh धडकले महापालिकेत, इ निविदा काढताना शासन नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप. अकोला महापालिका अंतर्गत सार्वजनिक बांधकाम विभाग मार्फत काढलेल्या इ निविदा तात्काळ रद्द करून क्लब केलेल्या कामाच्या प्रशासकीय मान्यतेनुसार स्वतंत्र कामानिहाय निविदा मागविण्यात याव्या, अशी मागणी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने अकोला महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे केली आहे. अकोला महानगरपालिकेच्या वतीने एकूण 21 कामांसाठी सुमारे 14 कोटी 22 लाख रुपयाच्या निविदा काढण्यात आल्या आहेत. मात्र या निविदा एकत्रित पद्धतीने काढण्यात आल्याने शासनाच्या नियमांचे उल्लंघन झाल्याचा आरोप शिवसेनाचे आमदार नितीन देशमुख यांनी केला आहे. शासन नियमानुसार एकूण कामाच्या 30% कामे मजूर सहकारी संस्थांना आणि 30% कामे सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना देणे बंधनकारक आहे. तसेच प्रत्येक कामांसाठी स्वतंत्र प्रशासकीय मान्यता असल्याने स्वतंत्र निविदा काढणे आवश्यक आहे. मात्र सर्व कामे एकत्रित करून मोठ्या कंत्राटदारांना संधी मिळावी यासाठी निविदा प्रक्रिया राबविण्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
ऑनलाईन झाली तुमची तुमची मीटिंग झाली आहे समितीची. तुम बोल रहे ना? नहीं, अरे अपने एक मिनिट.
यामुळे स्पर्धा कमी होऊन शासनाचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली.
तुमने क्या बोला कि मीटिंग समिति निर्णय किसने लिया फिर? अरे, ऑनलाइन किसने किया? तुमने किया ना? क्यों किया तुमने ऑनलाइन? अगर जब समिति की मान्यता नहीं हुई तो ऑनलाइन क्यों किया?
नाही, करंट चालू होतं ते नाही आहे.
तुम सचिव है,
भरून टाका, आले तर भरून टाका.
तुम वो समिति के सचिव है.
हो, आहे ना सर, पाहून घ्या तुमचं आमचं.
अरे, ये क्लब करने का निर्णय कहाँ होगा वो बताओ कागज पे. वो नहीं, इस पे कहीं लिखा नहीं है. ये जो क्लब किए तुमने, तुम बोले ना कमिश्नर ने बोला.
वहाँ बात होती ना अपने सब मीटिंग लेते ना, लिखा काय
अरे अरे, वो लिखा है, क्लब करने का कहा लिखा किसने बताओ.
नहीं, वो नहीं है. तुम्हारी कितनी सर्विस हो गई?
काय यार?
हाँ?
योगेश.
मैं 30 साल से लोक प्रतिनिधि हूँ, मेरे को बताओ.
योगेश.
मेरे को ये समिति का इतने इतने काम आ गए, ऐसे ऐसे कोई टेंडर लगाना पड़ता है, इसका क्लब करो, ये काम का ये क्लब करो, एक ऐसा क्लब करो, ये प्रोसीडिंग बताओ. काय बताओ ना काय.